तर लक्ष द्या मित्रांनो, mukka proteins मी बोललो होतो की जवळपास पन्नास ते शंभर टक्के प्रॉफिट होऊ शकते. तर बघा चौवेचाळीसवर लिस्ट झालेला होता, अठ्ठावीसची प्राईज होती I P ओसाठी. तर लक्ष द्या चौवेचाळीसपर्यंत गेला होता, म्हणजे जवळपास पन्नास टक्के प्रॉफिट याच्यामध्ये मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर सर्वांनी सेलिंग बघा याच्यामध्ये बीड ऑर्डर या साईडला कुणीच घेण्यासाठी तयार नाही, सगळे विकत आहेत, त्याच्यामुळे याचा लोअर सर्किट लागलेला आहे. ठीक आहे, तर लोअर सर्किट जेव्हा लागतो, मी त्या आता मागे एक्सप्लेन केलं होतं की लोअर सर्किट जेव्हा लागतो तेव्हा तुम्हाला शेअर्स विकता येत नाही. तर याचा लोअर सर्किट लागला आहे, ज्यांनी विकले असतील त्यांनी प्रॉफिट बुकिंग केले आणि बाकीचे आता अटकून आहेत. तर कोणी घेणारा कोणीच नाही, सगळे विकणारे आहेत. चार लाख जवळपास शेअरची विक्रीसाठी बघत आहेत. ठीक आहे, तर ज्यांना भेटला होता ते विकून मोकळे होऊ शकतात. नवीन अद्याप याच्यावर काही सजेशन आपल्याकडे आहे नाही की आता ज्यांना भेटला नाही ते घ्यावे का नाही, कारण नवीन आहे, काही सांगता येत नाही सध्या. ठीक आहे, तर बघा जो बोललो होतो माझा प्रेडिक्शन, म्हणण्याचं तात्पर्य हाच आहे की माझा प्रेडिक्शन जो होता पन्नास ते शंभर टक्के प्रॉफिट, ठीक आहे, तर तो पन्नास टक्केचा प्रॉफिट सत्य ठरला आहे, नुकसान कोणाचाच झालेला नाही. आता काही I P O आत्ता आज लिस्ट झाले त्याच्यामध्ये सीधे चाळीस टक्केचं नुकसान, म्हणजे एक लाख जर कोणाची इन्व्हेस्ट केलेलं असते तर सीधा साठ हजार झाले असते, चाळीस हजाराचं नुकसान. तशा पद्धतीनं आपण एक सेफ झोनमधून चांगल्यात चांगली सजेशन देण्याचा किंवा माहिती देण्याचा प्रयत्न होत असते. ठीक आहे, तर हा याच्यावर सुद्धा एक लक्ष द्या आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमचेच Gavakadche Guruji.